लोकसभा निवडणूक संपताच शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीची पेरणी सुरू केली आहे. शरद पवार सध्या बारामती आणि परिसराचा दौरा करत आहे. शरद पवार आजपासून पुढचे 3 दिवस बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीत बारामती तालुक्यात शेतकरी मेळावे होणार आहेत. 3 दिवसात शरद पवार घेणार 11 शेतकरी मेळाव्यांना शरद पवार हजेरी लावणार आहेत. त्यामुळे शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीची अप्रत्यक्षपणे तयारी सुरू केली आहे. या दौऱ्यादरम्यान शरद पवारांनी बारामतीकरांना अनपेक्षित बाब केली, याची बारामतीत चर्चा होते. शरद पवार यांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतली आहे. निवडणुकीच्या पूर्वीही शरद पवारांनी ही भेट घेतली होती. काकडे आणि पवार यांचं नेहमीच राजकीय वैर राहिलेलं आहे. संभाजी काकडे आणि शरद पवार हे नेहमीच एकमेकांच्या विरोधात लढताना दिसले. मात्र सध्या शरद पवार काकडे कुटुंबियांशी जुळवून घेत आहेत. बारामती दौऱ्यादरम्यान शरद पवारांनी काकडे कुटुंबांची भेट घेतली आहे. त्यामुळे पवार आणि काकडे कुटुंबातील राजकीय वैर आता संपणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.
आणि मी आलो नसलो तरी मत द्यायला तुम्ही कधी चुकणार नाही. नंतरच्या काळामध्ये गेल्या 4 निवडणुका देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही सुप्रियाला निवडून दिलं, ही निवडणुका, आणि यंदाच्या चौथ्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही लोकांनी त्यांना विजयी केले. यावेळची निवडणूक ही देशाचं लक्ष असलेली निवडणूक होती. महाराष्ट्रात कुठेही गेला तर चर्चा असायची बारामतीला काय होणार. दिल्लीमध्ये गेलो तिथे चर्चा बारामतीची, परदेशात सुद्धा चर्चा बारामतीची, आणि लोकांना चिंता वाटायची. पण ज्यावेळेला मतपेटी मोजली त्यावेळेला बारामतीकर आपली वहिवाट जिथे आहे त्या वहिवाटीच्या बाहेर जात नाही, याचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने जवळपास 40-45 हजाराच्या फरकाने सुप्रियाला तुम्ही लोकांनी विजयी केले.
मध्ये एक मिनिट. ए भैया, खाली खाली जा.
मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव, तुमचे नवे खासदार, तुमचे खासदार हे त्या ठिकाणी गाजवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला त्याचं समाधान मिळेल.
खाली खाली वा, खाली.
आता बोलताना काही अडचणी या ठिकाणी सांगितली. रयत शिक्षण संस्थेच्या शाळेची काही अडचण नाही. संस्थेचा अध्यक्ष मीच आहे, त्यामुळे मला चौकशी करून त्यातनं मार्ग काढावा लागेल, तो आम्ही काढू. पाण्याचा प्रश्न, नदीचा बंधारे आपण बांधले, पाणी साठवलं, पण पाण्यामध्ये प्रदूषणाचा त्रास व्हायला लागला. सांगली असेल तर खाली निरा वागत पाणी स्वच्छ राहिले नाही आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही सगळे अस्वस्थ आहात. पर्यावरण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांच्याशी मी बोलेन, शक्य झालं तर त्यातल्या तज्ज्ञांना या ठिकाणी पाठवून अनेक निवडणुकींना सांगलीच्या नागरिकांनी सतत आम्हा लोकांना पाठिंबा दिला. सांगलीच्या विकासामध्ये सहकार्य केलं. या ठिकाणची शेती संपन्न व्हावी यासाठी एकेकाळी नदीमध्ये बंधारे बांधायचं काम सांगलीपासून सुरू झालं. नंतरच्या काळामध्ये मालेगाव सहकारी साखर कारखाना असो, अन्य संस्था दूध संघासारख्या असो, या सगळ्यामध्ये सांगलीचा वाटा हा मोठा वाटा होता. सांगलीने नेतृत्व सुद्धा केलं. मालेगावचे चेअरमनपदी चंद्ररावसारखी जबाबदारी होती, अनेकांनी त्यांना साथ दिली आणि या भागाच्या एकंदर शेती व्यवसायाच्या उद्योगाला हातभार लावण्याच्यासाठी सांगलीची मदत ही नेहमी राहिलेली आहे आणि त्यामुळे सांगलीचा नावलौकिक हा सर्वत्र आपल्या भागामध्ये आहे. लोकसभेची निवडणूक आली.
maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.